आपण सगळे मिळून एका भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी babajumdeoji को प्रणाम, परमात्मा. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर या अनुषंगाने डोडमाझरी या ठिकाणी एका भगवंताचे सामूहिक जनरल लावून कार्य पार पडले आहे. त्या अनुषंगाने चर्चा बैठकीचे आयोजन केले. या चर्चा बैठकीमध्ये जगविधाता, सृष्टी पालनकर्ता, बुद्धीचे विकासदाता, महाशक्तिशाली भगवान बाबा हनुमान उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच आमच्या मानव धर्माचे, आमचे सर्वांचे सद्गुरू महान त्यागी babajumdeoji उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबाच्या खांद्याला खांदा लावून बाबांना वेळोवेळी सहकार्य करणारे मातोश्री वाराणसी आई ठुबरीकर हे या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. आईंना माझा प्रणाम. आणि या कार्यक्रमाचे चर्चासत्राचे अध्यक्ष म्हणून लाभलेले श्रीमान्य परसरामजी तरारे, भंडारा शाखा संचालक यांना माझा नमस्कार. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभलेले श्रीमान्य राजू सार्वे, भंडारा शाखेचे संचालक म्हणून लाभलेले आहेत, यांना माझा नमस्कार. आणि या मंचकावर उपस्थित असलेले बाबांचे सेवक, मार्गदर्शक म्हणून आणि या मंडपामध्ये बसलेले सर्व सेवक सेविका, बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. बंधूंनो, 10-10 मिनिट, 5-5 मिनिट काही का असे ना, बरोबर आहे. बोलावं असं खूप वाटलं मला. या मंचावर जो आयोजक आहेत आणि जो संचालनाचा कार्यक्रम कार्य करत आहे यांनी माझ्या इथं तीनदा पत्रिका 3 वर्ष आणून दिली साहेबांनी. म्हणजे साहेब म्हणे तुम्हाला आमच्या गावी कार्यक्रमाला यायचं आहे, परंतु मला काही वेळ मिळत नव्हती आणि त्या अनुषंगाने माझं काही येणं होत नव्हता. यावेळेस म्हणलं त्यांच्या शब्दाला मान द्यावा. पण मान असा दिला 5 मिनिटाचा. किती मिनिटाचा? देव कसा आहे?
चांगला आहे? देवाला पाहिले का कोणी? बाबाला कोणी पाहिलं? मी नाही पाहिलं. पण बाबासोबत घुमणारे म्हणतात, आम्ही बाबासोबत दौरे केले, बाबाचे विचार ऐकले, महान त्यागी बाबा जुमदेवजी बरोबर आम्ही कार्यक्रमामध्ये गेलो म्हणे. पण मी नाही पाहिलं, तुम्ही बघितले असं, बाबाच्या दौऱ्यामध्ये गेले असं, पण बाबाला आम्ही पाहिलं नाही, बाबाचे गुण ऐकलं. आम्ही काय ऐकलं? गुण ऐकलं. बाबाले कोणी पाहिलं नाही. बाबाचे गुण आम्ही तुम्हाला सांगत आहोत. मार्गदर्शक मंडळी तुमच्या समोर जीव ओतून ओतून सांगतात की बाबा असे होते, बाबाचे घरगृहस्थ कसे होते, बाबांनी काय आपल्यासाठी परिश्रम केलं, खेडोपाडी जाऊन अहोरात्र जाऊन शनिवारी कष्ट करून या एवढा मोठा जनसागर बनवलं. कशासाठी बनवलं? एकामेकाची तोडामोडी करायसाठी? कशासाठी बनवलं? डोडमाझरी टेकेपार नाही, मी टेकेपार मा आणि डो टेकेपार. कुठून आलो? टेकेपार मा आणि हाई टेकेपार डो. याच्यासाठी नाही आलो तुम्हाला तोडा मोडाले, नाही का? बाबाचे विचार ते नव्हते. बाबा कुठून तरी दौरे घेत होते आणि सेवकापर्यंत जागवण्याचे कार्य केले, पण सेवक जागले नाही. तुम्हीच नाही जागल्या, माझ्या गावी तेच परिस्थिती आहे. इकडे कमी, इकडे कमी, मुले कोणीच नाही. म्हणून मी तुम्हाला वेळ कमी दिलेली आहे, म्हणून मी तुम्हाला थोडक्यात अनुभव सांगतो. देव सांगत म्हणाल तर देवाची खूप लई इच्छा आहे. आता सांगितलं भाऊने, पुण्याला कार्य आहेत म्हणे. माझे नाशिकला एका सेवकाकडे कार्य मी देऊन राहिलो नाशिकला. म्हणे तिथं कोणी नाही म्हणे, सगळे सेवक आहे म्हणे, आजूबाजू कंपनीमध्ये काम करते पोट्टा. पण पोट्टा लई डेंजर आहे. त्या पोट्ट्याचं सांगतो, सांगू का? 10 मिनिट उशीर आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदयांनी परवानगी दिली. देवाची भाषा समजू शकतो. उदबत्तीच्या मार्गातला माणूस हो मी, तुम्ही परमात्मामध्ये आल्या बाबा. काय मध्ये आहे? परमात्मा लिहिते. आम्ही उदबत्ती पाहिला. माझा सेवक नंबर होता जुना, फक्त सेवक नंबर 8 होता. मी तो उदबत्तीवाला माणूस हो. माझ्या बाबा होते, माझे आजोबा होते, त्याचा सेवक नंबर 8, तर मा किती असेल? आटाकुटाने उभा झालो 3 वर्षानंतर येते. देव तुम्हाला सांगतो आता त्या माणसाची कहाणी, उदाहरण देतो तुम्हाला. तो सेवक नाशिकवरून कुठं गेला? आमच्या भाऊने सांगितलं, माझा भाऊ, लहान भाऊ बसला आहे, बालूजी कायते, हे माझे भाऊ आहेत, माझ्या मोठ्या वडिलाचे मुलं आहे. आमचा परिवार छोटासा आहे, पण खूप छान परिवार आहे. आणि तो मुलगा मुंबईला गेला. कशासाठी गेला? देव पवाले गेला का? नाही, काय कामासाठी गेला मुंबईला. आता मुंबईला गेला, मित्राकडे गेला. नाशिकवरून मुंबई जवळच असेल ना? डोडमाझरी टेकेपारवरून मुंबई लांब आहे, पण नाशिकवरून मुंबई जवळ आहे. मुंबईला गेला.
मुंबईला मित्राकडे मुक्काम केलं. मुक्काम केल्यानंतर त्या मित्राला असं वाटलं, अरे म्हणे, मला मुंबई फिरून यायची आहे. आपण कुठून आला? सगळं गाव फिरून आला ना, नाही आला का? आणि इथं सत्संगामध्ये बसला. मुंबई फिरून यायची आहे म्हणे. मुंबई फिरता फिरता सगळं मुंबईचे स्थळ पाहून टाकलं, सगळी मुंबई बघितली आणि त्याच्यासोबत त्याच्या रूमवर आला. आणि रूमवर आल्यानंतर रात्र झाली, जेवण केलं. हाय म्हणे, तू जसा कंपनीमध्ये काम करते, मी तसाच कंपनीमध्ये काम करतो. दादा म्हणे, तू येतं थांब मित्रा, मी कुठे जातो, आपल्या कंपनीला जातो. ठीक आहे म्हणे. आणि तो कंपनीमध्ये गेला म्हणून त्याचा मित्र आणि हा एकटाच घरी होता. जेव्हा एकटा घरी होता, याला असं वाटलं चौकामध्ये मकान आहे, चौकामध्ये मकान आहे. रात्री याला जे जेवणाचं झालं, त्या पोटामध्ये गडबड झालं. काय झालं? त्या पोटामध्ये गडबड वाटलं, तब्येत बिघडली, पोट डायजेशन मध्ये आला आणि याला संडासकळ लागली. याला असं वाटलं की मी कुठं जात. माझ्या मित्राने सगळी सगळी मुंबई दाखवली म्हणे, पण एक वस्तू नाही दाखवली म्हणे. ते वस्तू कोणती असेल हो? कोणती असेल? संडास. आता प्रत्येकाच्या घरी संडास आहे, आहे की नाही? सगळी मुंबई दाखवली, पण माझ्या मित्राने म्हणजे संडास दाखवला नाही. याने असं वाटलं का जाऊ कुठं, जाऊ कुठं? पकडला लोटा आणि गेला चौकामध्ये. जिकडे तिकडे पाहते बिल्डिंग दिसते, जिकडे तिकडे पाहते शटर लावले दिसते. आणि यानं त्या चौकामध्ये दुकानाच्या पायथ्याशी नाही का आपण संडास केली. हे याला जोराने लागली, काय करत थांबला तिथं, केली संडास. याला असं वाटलं मी कोणाला तरी दिसेल. पकडलं दुकानामध्ये का होतं, किराणी दुकान होती, तिथं होतं चुंगड्या चुंगड्यामध्ये तो गुलाल बुक्का शेंदूर अमुक तमुक वगैरे वगैरे. आणि पकडलं तिथली एक पिशवीने तोडली, ती संडासवर झाकून ठेवली. बिलू आपला कसा करते, बिलू कसा करते तुमच्या इथे, तुम्हाला अनुभव आहे बाबा, नाही करते का? ती झाकून ठेवली आणि कसा बसा उठत तो कुठं गेला? आपल्या रूमवर गेला आणि त्या दारामधून पाहते, खिडकीमधून पाहते की लोक का म्हणतील, मी जरी दिसलो असेल तर मला लोक मारतील. तो घाबरला. सकाळचे 6 वाजले, पटकन ट्रेन मध्ये उतरला, ते लोकांचा जमाव झाला नाही आणि आपला नाही का नाशिकचा दौरा भग्यान केला. आणि दुकानदार आला, त्याला वाटलं की माझ्या दुकानासमोर इतका मोठा देव प्रसन्न झाला, म्हणजे शेंदूर गुलाल बुक्याने तो माखवला होता, हरवला होता नाही.
आणि त्याला असं वाटलं की देव मंजूर झाला, देव उपस्थित झाला. कुठे झाला? या पायथ्याशी उभा झाला. त्याने फोन केला जिल्हा परिषद माननीय सदस्य, आता चाले आपले सदस्य निघून गेले, देवा टाईप बोलून गेले, मी तुम्हाला तारकून पण देईन, कोणाची गरज नाही. आपला सेवक सक्षम आहे. बाबांनी गरीब सेवकाला राहू दिलं नाही आणि दुखी राहू दिलं नाही. इतकी बाबाजवळ दैवी शक्ती होती. हे आपल्याला जाणून घेण्याची गरज आहे. कोणासमोर हात पसरवण्याची गरज नाही आहे. पण हा एवढा मोठा जनसमुदाय केला आपण, तर दुसऱ्याच्या भरोश्यावर नाही केला. सगळं थोडं थोडं करून हा एवढा मोठा आपणच कार्यक्रम करत आहोत. सेवकांना ही नम्र विनंती आहे, काही गरज नाही. देणारा देते, घेणारा घेते, पण आपल्याला आपले कार्य करत राहायचे आहे. त्यांचे कार्य केलं, निघून गेला. कोणते कार्य केलं? देव मंजूर करून उपस्थित करून गेला ना, नाही केलं? याला वाटले दुकानदाराला देव झाला आपल्या निवासस्थानी उभा. त्याने फोन लावला त्या जिल्हा परिषद सदस्याने, म्हणे आजी म्हणे साहेब म्हणे माझ्या दारामध्ये म्हणे दुकान समोर एक मूर्ती उभी झाली म्हणे, त्याला कोणीतरी पूजा करून गेला म्हणे. तर त्यालाही वाटलं सदस्याला, त्याने भकाभक फोन लावले पायता बरोबर, कलेक्टर नाही तर पूर्ण महापौर, आता तो काय म्हणते इलेक्शन झालं, महापौर झाला तिथले सगळे नाही का मंत्री मंत्री उभे झाले, जो जाय तो ते का करते. अरे बाबा देव इथं उभा झाला, देवावर अजून तोही आपण धरते आपापले पिशव्या पकडते, ते देवाची पूजा करू लागले. देव एवढूसा, आपला देव तसा आहे का? फोटो मध्ये आहे बाबा. आपल्या देवाला ते किंमत नाही आहे. आपला देव आत्म्यामध्ये आहे. आपला देव आपल्या पाशी आहे, विराजमान आहे. तसा देव आपल्याला पाहायचा नाही आहे. आत्मा हा परमात्मा आहे. म्हणून आमच्या बाबांनी पाया पडू दिलं नाही. दिलं का पाया पडू? बाबांनी काय दिलं? नमस्कार. तरी सेवक जागले नाही. सेवक सेवकीने एक समोर आले तरी पण नमस्कार घ्यायला तयार नाही. त्याच्यातच चमत्कार आहे बंधूंनो. पण हा विषय आपण मनात आणत नाही. आणि तिथं जेव्हा देव झाला मोठा, तो म्हणे आता याचा काय करायचं आहे? इकडून पंडित बोलावले, इकडून महाराज बोलावलं. हा देव कुणाचा? महाराज म्हणे माझ्यापासून तयार झाला माझा. पंडित म्हणते नाही म्हणे मला अधिकार आहे या संसदेमध्ये, मी म्हणते या भारताचा म्हणते महापंडित कथाकार आहो मी, या देवाले मी पूजीन. कोण पूजेल? पंडित.
आणि महाराज म्हणते, मी देवळामध्ये नेलो तर मला याच्यापासून खूप धनाढ्य बनेल. म्हणजे महाराज दोनही ताला नव्हते, नव्हते का? जेव्हा त्याला असं वाटलं आणि तो त्या महापौर तो म्हणे, नाही म्हणे, याले आपण आपल्या मोहल्ल्यामध्ये आपल्या घरी नेला तर किती छान होईल म्हणे, सगळे मला मतदान देतील म्हणे. मतदान बायाला मतदान नको द्या, कारण का 1500 रुपये भेटते भाऊ, तुम्हाला नाही भेटत. झाले हे तर देवाभाऊ म्हणून मजबूत आहे. तर ते विचार त्यांच्या मनामध्ये आले, ते विचार त्यांच्या मनामध्ये आले आणि निर्णय एक लागला. त्या देवाला नेते कोण? महाराज म्हणते मी नाही, पंडित म्हणते मी नाही. एक वकील आला, वकील का म्हणते, नाही म्हणे तुमची चुकीची आहे, याला कुठंतरी बाजूच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवू, देव चांगला आहे, लहानसा देव मोठा झाला, 5 फुटा झाला, याला घ्यायचा कसा, पकडायचा कसा, कसा पकडाल तुम्ही? पकडा, कवटाळून पकडा लागेल की नाही? आणि जेव्हा त्याची गरज पडली तेव्हा दोन्ही सगळे 5-6 लोक मंत्री मंत्री धरून हात टाकते, बुडातून उचलते. काय म्हणते, अरे भोले पंडिता म्हणे, परमेश्वरा म्हणते, उचलता बरोबर काय झालं म्हणे? तसा देव नाही आहे आमचा. या देवाला ओळखा, या परमेश्वरी कार्याला ओळखा. हा भगवान तसा नाही आहे, जैसे बोले वैसे चाले, त्याचे वंदावे पाऊल. बाबा तसा नाही आहे. बाबाचे विचार तुम्हाला ऐकायला मिळाले. बाबा बरोबर घुमले नाही, मी सुद्धा घुमलो नाही, पण बाबाचे विचार सुंदर होते. ह्या दुखी कष्टी मानवाला जागवण्याचे कार्य केलं. तेच कार्य आम्हाला आपल्या गावामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये जागवण्याचे कार्य करणे आहे. आपल्या मुलाबाळाला चांगले वळण लावणे आहे. नाही तर आजचा मुलगा का करते ते तुम्हाला माहित आहे? जेव्हा मी लहान होतो माझी आई काय करत होती तुम्हाला माहित आहे? तुम्ही आता मावशी आहो, म्हाताऱ्या झाल्या, तुमचे लेकरं लहान लहान होते तर त्याला का देतो, तर रडत होता तेव्हा चुलीजवळ भाकरी थापा थापा नाही पोळी, भाऊ आहे की नाही पोळी तुमच्याकडे? पोळी थापून भाकर थापून त्याच्या समोर फेकत होतो. कसा उगा मुगा राहत होता पोरगा, कसा राहत होता. आणि आजचा पोरगा कसा राहते, हात धरते तो रडला का फेकून देते मोबाईल, इचकत बसते. तो पोरगा काऊन नाही युट्यूबवर चालेल, चालेल की नाही युट्यूबवर? ह्या मोबाईल पाहिल्याने मुलगा शिकल का का होईल? आणि याची गरज घेतो आहे ते आहे. आणि तुम्ही उगा राहिल्या पाहिजे माझा पोरगा, काय झाल्या पाहिजे, उगा माझा मुलगा राहिल्या पाहिजे. माई जवळ धरून धरते, बापाई करते, मोबाईल सरकवून देते, पोरगा याच्यापेक्षा विद्वान निघते. म्हणून असे विद्वान बनवू देऊ नका. त्याला गरज आहे, काळाची गरज आहे परमात्मा एक मार्गाची. नाही तो उदबत्ती मार्ग हा पहिले होता, मी उदबत्ती मार्गातलाच माणूस होतो. पहिले जुमदेवचा मार्ग म्हणे, उदबत्ती मार्ग म्हणे, मग काय अगरबत्ती मार्ग, किती मोठे या मार्गाला नाव ठेवत होते. म्हणून मी जास्त काही बोलणार नाही, बोलायचं भरपूर होतं. आणि मला मंचकाने जे 10 मिनिट ते 15 मिनिट दिले की नाही, ते खूप बहुत भरपूर दिली, कारण का बोलणारे भरपूर आहे. आणि मी एक तुम्हाला निवेदन सांगतो तुम्हाला सगळ्यांना, आम्ही कशाला बनवला यांना? आदरणीय नकाते साहेब, मी जेव्हा संचालक मंडळामध्ये मी होतो, जेव्हा मला एक सांगूसा इच्छितो सेवकांना, गाळगोट या मंडळ शाखेवर आणू नये. कारण मी मार्गदर्शक झालो म्हणून मला उद्घाटन ठेवणे किंवा मला अध्यक्ष करणे हे मला बरं पटत नाही. आपण बाबांनी ही शाखा ओपन केली, भंडाऱ्याला सुरुवातीला बाबांनी केली आणि मीही तिथंच होतो. आमचे राजू मदनकर साहेब नाही का पहिल्यांदा अध्यक्ष निवडून आले की नाही, तर मी 10 वर्ष ते तिथं पदभूषण केलं. आम्ही 10 वर्ष तिथं होतो, आम्हाला कबड काहीच मालूम नव्हता, कारण आम्हाला चालनाच नव्हते देत. आता तुम्हाला चालना दिला, इथून खूप छान काम कार्यक्रम करण्याची संधी मिळाली आणि उद्घाटक त्यांना ठेवून काय आपले लेकरं आपणच करून दिला ना हो त्यांना, आपणच त्यांना कुठेतरी सहकार्य केला आणि आपणच त्यांना म्हणू का मला अध्यक्ष ठेवा, मला संचालक ठेवा, मला पटत नाही. अरे पैशासाठी खुर्चीसाठी, पैशासाठी खुर्चीसाठी मनी मरते आणि कशाला त्या सेवकाला बदनाम करते. बाबा कसा होता? बाबानं म्हणलं का माझ्याकडून कार्य, मी बाबा आहे, मीच कार्य दिलं पाहिजे. अरे एखाद्या सेवकावर दुःख जरी आले तर तुझा कार्यकर्ता कोण म्हणत होते, पहिले त्या कार्यकर्त्याकडे जा, तुझे दुःख दूर होईल म्हणे. मार्गदर्शन जरूर करत होते, पण मार्ग जेव्हा कार्य घ्यायची गरज आली तर बाबा आपल्या मार्गदर्शकाकडे जा म्हणून हा शब्द होता बाबाचा. आणि ही शब्द ज्या सेवकाने पाळला ते सेवक, नाही तर का हो सेवक. एवढे बोलून माझे दोन शब्द इथे थांबवतो. सगळ्यांना माझा नमस्कार.
धन्यवाद साहेब.